शिवडीकर साहेब आगे बढ़ो. हा आवाज कुणाचा? इंडियन फिशरमॅनचा. हा आवाज कुणाचा?
नॅशनल असोसिएशन ऑफ फिशरमॅन या संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नंदकुमार यशवंत शिवडीकर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. नॅशनल असोसिएशन ऑफ फिशरमॅन संस्थेत कार्यरत असलेल्या नवनिर्वाचित राष्ट्रीय उपाध्यक्ष किशोर खत्री, महाराष्ट्र अध्यक्ष सचिन राक्षे, महिला राष्ट्रीय उपाध्यक्षा मानिनी वरळीकर यांचा सन्मान करण्यात आला. लवकरच संस्थेच्या वतीने आंतरराष्ट्रीय मोठे अधिवेशन घेण्यात येणार आहे. त्यात विविध क्षेत्रातील मान्यवरांना, मुख्यमंत्र्यांना या कार्यक्रमात आमंत्रित करून कोळी समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी चर्चा करून मागणी करण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय अध्यक्ष नंदकुमार शिवडीकर यांनी पत्रकारांना दिली आहे. मान्यवरांचा व नवनिर्वाचित पदभार स्वीकारलेल्यांचा शाल देऊन सन्मान करण्यात आला. त्याप्रसंगी अनेक पदाधिकारी, मान्यवर, कार्यकर्ते तसेच महिला उपस्थित होते.
नॅशनल असोसिएशन ऑफ फिशरमॅन ही एक देशव्यापी नव्हे तर इंटरनॅशनल दर्जाची सर्व अशी संस्था, फार अग्रगण्य संस्था आहे जगामध्ये. आणि त्याचं आपल्या देशामध्ये नॅशनल असोसिएशन ऑफ फिशरमॅनचं अध्यक्षपद मला मिळाल्यानंतर थोडा वेळ का नाही लागो, कारण एवढी मोठी संस्था आणि एवढा मोठा व्याप प्रत्येक स्टेटमध्ये, प्रत्येक ह्याच्यामध्ये कार्यरत असताना
तमाम आमचे फिशरमॅन जे मच्छीमार आहेत, त्या सगळ्यांसाठी आज मला जी जबाबदारी मिळाली आहे, ह्या महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष म्हणून त्यांच्यासाठी काम करण्याची जी जबाबदारी मिळाली आहे, त्या सर्व माझ्या मच्छीमार बांधवांना अभिवादन करून मी माझे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नंदकुमार शिवडीकर साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला.
खंडोबा देवाला नमन करून मी आज सांगते की नंदू शिवडीकर दादांनी, आपले राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी निवड केली आणि खत्री साहेबांनी सुद्धा उपाध्यक्ष आहेत, त्यांनी मला पाठिंबा दिला.
नॅशनल असोसिएशन ऑफ फिशरमॅन ही देशातलीच नव्हे तर जगभरामधली अग्रगण्य संस्था, पूर्वीपासून अनेक वर्षाचा इतिहास असलेले, सर्व थरातून, सर्व राज्यातून मोठमोठे लोक याच्यासाठी कार्यरत असतात. त्याच्यामागे मधले काही केंद्रात मंत्री होते, खासदार आहेत आमचे, पूर्ण देशामध्ये प्रत्येक स्टेटमध्ये आमचे काही आमदार असोत, सत्तेमध्ये राजकारणामध्ये आमचे लोक असताना सुद्धा त्यांचा मुख्य मुद्दा असतो तो या फिशरमॅन कम्युनिटीसाठी काहीतरी अडीअडचणी असो, त्यांचे प्रश्न असो आणि राहिलेले प्रलंबित प्रश्नाला कशी वाचा फोडता येईल याच्यासाठी प्रयत्नशील असतो. आणि ह्याचा मी अध्यक्ष बँगलोरमध्ये माझी निवड झाली सभापती साहेबांच्या नंतर, तेव्हा खरं तर मला वाटतं थोडा वेळ जरा उशीर लागला का नाही, परंतु आज या माध्यमातून या सर्वांच्या ताकदीने मला ही एक प्रेरणा भावना झाली की आता लवकरात लवकर आपण महाराष्ट्र जो माझा बेस आहे, माझी जन्मभूमी कर्मभूमी आहे, त्या महाराष्ट्रातनंच आपण पुऱ्या देशव्यापी कार्याला सुरुवात करू आणि त्याच्यामध्ये मला त्या सर्वांचा हातभार लागेल, जेणेकरून कोळी समाजाचे प्रलंबित प्रश्न असो. अनेक वर्ष मी माझ्या लहानपणापासून वरळी कोळीवाड्यापासून शिवडी कोळीवाड्यामध्ये राहत आलो आणि हे मी निगडून सर्व बघत आलो आणि हे बघत आल्यानंतर या प्रश्नाशी असलेल्या सर्व गोष्टींसोबत मला चांगला परिचय आहे, ज्ञात आहे. परंतु माझा हातभार, माझ्या शिक्षणाचा फायदा, माझ्या बुद्धीचा फायदा या कोळी बांधवांना कसा मला पोचवता येईल त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहून आणि या माध्यमातून आजच्या माझी ताकद आणखीन शतगुणा 100 पटीने वाढेल आणि पटीत वाढेल येणाऱ्या वर्षामध्ये, जेणेकरून मी माझं कार्य देशव्यापी आणि जगभर पोचवण्यासाठी प्रयत्नशील राहील.
या महाराष्ट्र सरकारमध्ये जे सत्तेमध्ये ज्या
मी फक्त निवेदन असो, महाराष्ट्र सरकार दरबारी असो किंवा देशाच्या सरकारकडे असो, एवढ्यापुरती मर्यादित न राहता अनेक योजना कार्यरत असून आणि त्या पोचवण्याचं काम आपण केलेलं आहे. माझ्या अगोदर असणाऱ्या सर्व माझ्या अध्यक्ष, कार्यकर्ते आणि सर्व देशामधले आमचे फिशरमॅन सेलचे पदाधिकारी अत्यंत अग्रगण्य रीतीने काम करत आहेत. त्याच्यामध्ये मी आत्ताच माझ्या भाषणात बोलताना सांगितलं का फक्त तेवढ्यापुरती मर्यादित न राहता हे लोकांना ज्ञात असेल, ही एक सरप्रायझिंग गोष्ट आहे का कुरुक्षेत्रसारखी अकॅडमी जिथे 900 स्टुडंट्स ज्या IPS आणि IAS अधिकारी बनतात ती आमच्या नॅबच्या माध्यमातून चालली होती.
मग दुसरे आणखीन कुठले तरी योजना असतील, नियोजन असतील सरकारचे, ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी माध्यम म्हणून आम्ही कार्यरत आहोत. आमचे फार संकल्पना आहेत येणाऱ्या काळामध्ये. फिशरमॅन बँक म्हणजे फिशरमॅनला जो अनुदान किंवा आर्थिकदृष्ट्या पाठबळ आणि मदत कशा पद्धतीने करता येईल याच्यासाठी आमचं एक नियोजन असणार. येणाऱ्या काळामध्ये कोळी समाजाचं आत्ताच तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी सांगायला राहिलेली एक गोष्ट अशी आहे तर एकविराच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र देशातला तिथे त्यांच्या यात्रेला लाखोचा समुदाय तिथे उपस्थित असतो आणि त्यामध्ये नियोजन करण्यासाठी 2 दिवसात झालेल्या मालिनी ताईंच्या साक्षीने आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने मी सांगू इच्छितो का आम्ही एक असं नियोजनबद्ध लोकांना मग येणाऱ्या प्रत्येक भाविकाला दर्शनासाठी त्याच्या सेवा, त्यांना मदत कार्य, राहत कार्य कशा पद्धतीने पोचवता येईल ह्याच्यासाठी आम्ही नियोजन केलं आणि लवकरच आम्ही एकविरेला जाऊन तिथे मेडिकल कॅम्प असो, मेडिकल सुविधा असो, त्याच्यानंतर त्यांना अन्नदान वाटप असो, म्हणजे येणाऱ्या भाविकाला तिथे खऱ्या अर्थाने ताकद देण्याची काम आहे. देवीच्या दर्शनाला श्रद्धेने लोक येतात लाखांनी, पण तिथे नियोजनबद्ध असं हे कार्य पोचवण्याचं काम करेल. माझ्या बाबतीत सांगायचं होतं, मला माहिती आहे करोना काळामध्ये जिथे काहीच सुविधा नव्हती, व्यवस्था नव्हती, त्यावेळेला प्रशासक म्हणून मुळीक साहेब तिथे होते अध्यक्ष म्हणून, आणि त्यांच्या माध्यमातून त्या देवळामध्ये जाऊन आम्ही देवळासाठी सुविधा म्हणजे येणाऱ्या भाविकांना पुढील भविष्यामध्ये लोणावळ्यातील त्या इलाक्यामध्ये एक मेडिकल कार्य कसं मिळेल, इमर्जन्सी सर्व्हिस कशी मिळेल, त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्स सुद्धा देण्याचं काम आम्ही केलं. आणि अशा पद्धतीने तिथे या यात्रेच्या निमित्ताने असो किंवा वर्षभरात कुलदैवत या निमित्ताने असो, लाखो करोडोनी भाविक येत आहेत. आणि हा खरा म्हणजे कोळी समाज असतो. या समाजासाठी आम्ही पुढे आमचं नियोजनबद्ध सरकारकडे ही सुद्धा मागणी असणार का त्यांना व्यवस्थित चांगल्या पद्धतीने सेवा मिळाव्या म्हणून कोळी भवन उभारण्याची सुद्धा आम्ही एक प्रेरणा आणि अभिनंती सरकार पुढे ठेवणार आहोत. अशा पद्धतीने अनेक नियोजन आमच्याकडे आहेत, ते भाविकांपर्यंत कोळी समाजासाठी करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
गेली 50 वर्ष मी राजकारणामध्ये आहे, त्याच्यामुळे मला लोकांशी संबंध स्थापन करण्यामध्ये, किंवा त्यांचं काम करण्यामध्ये मला फार खुशी होते. सध्या मला शिवडीकर साहेबांनी जे राष्ट्रीय उपाध्यक्ष प्रभारी महाराष्ट्र सल्लागार म्हटलं आहे, तर मी एवढंच सांगू इच्छितो की 2017पासून जे आमच्या असोसिएशनच्या नावाने जे काही इथे घटना घडल्या आहेत, जे काय आमच्या मेंबर लोकांची फसवणूक झाली आहे असं लोक म्हणत असताना सुद्धा जर ते खरी असेल तर आम्ही कायदेशीररित्या त्यांच्यावर आम्ही खटला दाखल करू. हा माझा पहिला काम. दुसरी जबाबदारी मला शिवडीकर साहेबांनी जी दिली आहे ती होती पक्ष बांधण्याची. पक्ष बांधण्यापेक्षा आपल्या इथे असोसिएशन मजबूत करण्याची. तर मला 11 जानेवारी 2024ला मला यांनी उपाध्यक्ष केलं होतं, पण ताकद दिली नव्हती. ती ताकद त्यांनी मला मागच्या आठवड्यात केंद्रीय आमची जी कोर कमिटी यांच्याशी विचारून, कारण माझा जो नेचर आहे ते फार लढाऊ आहे, तर माझ्याशी फार कमी लोकांचं जुळतं. सध्या मी महाराष्ट्र सामाजिक न्याय बोर्डचा उपाध्यक्ष आहे, म्हणजे कॅबिनेट मिनिस्टरचा पोस्ट आहे तो. MSME promotion काउन्सिलचा मी व्हाईस चेअरमॅन आहे आणि जवळपास 22 संस्थेमध्ये मी ॲडवायझर आहे. त्याच्यामुळे मला हे काम एवढं जड जाणार नाही. पण मी काम करत असताना मला कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार, फसवणूक, खोटे कमिटमेंट्स हे अजिबात चालणार नाही आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी पहिली नेमणूक आमचे राक्षे साहेबांची केली आहे महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून. मीनानी ताई जी आपली आहेत त्यांना राष्ट्रीय आम्ही महिला उपाध्यक्ष केलं आहे. बाकी आमचे सर्व सहकारी बसलेले आहेत. मी एवढं त्यांना सांगेन की जर आपल्याला पदभार दिलेला आहे ते फक्त व्हिजिटिंग कार्ड पुरता मर्यादित ठेवू नये आणि जेवढे काही आपले मच्छीमार बांधव आहेत किंवा इतर सामाजिक ज्यांना आपण मदत करू शकत असतात त्यांना पूर्ण तऱ्हेने आपण मदत करू. त्याच्यामध्ये माझ्या सामाजिक न्याय बोर्डाचा किंवा MSMEचा म्हणा किंवा जे काही माझे परिचित आहेत त्यांच्याकडून काय आम्हाला ह्यांना मदत लागेल आमच्या संस्थेला ते आम्ही करू. आणि सर्व
की आमचे नॅशनल असोसिएशन ऑफ फिशरचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवडीकर साहेबांनी जी जबाबदारी आज मला महाराष्ट्राची दिलेली आहे, मला इथे महाराष्ट्र राज्याचा प्रेसिडेंट म्हणून जे नेमलं आहे त्यांचा मी फार आभारी आहे. मला असं वाटतं की बऱ्याच वर्षापासून लोकल लेवलला, मुंबईच्या लेवलला आणि महाराष्ट्र लेवलला काम करताना शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, का मच्छीमारांचे प्रश्न असू द्या, त्यावेळेला आम्हाला असा कुठला प्लॅटफॉर्म भेटत नव्हता नॅशनल लेवलचा, जिकडे आम्ही दुसऱ्या स्टेटमधून होणारे जे इलिगल ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्याबद्दल कुणाकडे ह्या विषय घेऊन जाण्यासाठी आमच्याकडे सोर्स नव्हता. तो आज मला ह्या असोसिएशनच्या माध्यमातून तो सोर्स मिळालेला आहे आणि त्या सगळ्या विषयाला घेऊन जाताना मला नक्कीच आमच्या असोसिएशनमधून मदत मिळणार आहे. दुसरी यूथला घेणार, त्यांना यूथचा जर प्रश्न बघितला तर मच्छीमार जे फॅमिलीज आहेत त्यांचे शिक्षणाचे भरपूर विषय आहेत, त्यांना बरोबर शिक्षणासाठी बरोबर मार्गदर्शन मिळत नाही आहे, ज्याच्यामुळे आज त्यांचा यूथ जो आहे आणि त्यांना प्रशिक्षण मिळत नाही आहे. त्यांना फक्त आणि फक्त मच्छीचा व्यवसायच करावा लागतो आहे, दुसऱ्या कुठल्या क्षेत्रामध्ये त्यांना बरोबर मार्गदर्शन न मिळाल्यामुळे त्यांचे भरपूर त्रास जे आत्तापर्यंत आम्हाला दिसलेले आहेत त्याच्यावरती पण भरपूर काम करण्याचा स्कोप मला दिसतोय ह्या क्षेत्रामध्ये. आणि त्या सगळ्या गोष्टींकडे बघून आज जो मला आमच्या सगळ्या वरिष्ठांनी माझ्यावरती विश्वास दाखवून जे मला महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष हे पद मला दिलं आहे त्याच्यासाठी मी लाख लाख त्यांचा आभारी आहे. जय हिंद, जय.
एक तर महिलांसाठी घराघरामध्ये उद्योगधंदे घेऊन जायचे. प्रत्येक महिलांना हे स्वतःचं अस्तित्व असलं पाहिजे, ह्याची माझं म्हणजे खूप महत्त्वाची एक आकांक्षा आहे की मला हे पूर्ण करायचं आहे. प्रत्येक महिलेला स्वतः कमवता आलं पाहिजे, मग ती शिकलेली असू दे किंवा बिन शिकलेली असू दे. म्हणून मी हे कामसुद्धा सुरू केलेलं आहे. आणि त्यानंतर विशेष म्हणजे आज महिलांसाठी तर मी काम करणारच आहे, पण पुन्हा आता आजकाल असं झालं आहे की आपण शिकतो पण आपल्याला नोकरी मिळत नाही, म्हणून त्याच्यासाठी 40 कंपन्यांचं एक नियोजन करणार आहे की एका ठिकाणी एका प्लॅटफॉर्मवर येऊन, आमच्या ह्या प्लॅटफॉर्मवर येऊन आम्ही कोळी लोकांना, इथल्या भूमिपुत्रांना नोकरी देण्याचा सुद्धा प्रारंभ करत आहोत. आणि एक विशेष बोलायचं म्हणजे महिलांना रोजगार तर मिळालाच पाहिजे, पुन्हा त्यांना प्रत्येक मच्छी मार्केटसाठी त्यांना बसायला सगळ्या सुखसुविधांच्या सोयी मिळाल्या पाहिजेत, महिलांना लायसन मिळाले पाहिजे. मग ते कोणतीही महिला असू दे, ती कोळी समाजात मच्छी विकणारी असू दे किंवा भाजी विकणारी असू दे, कोळी महिला, तिला सुद्धा लायसन मिळालं पाहिजे.